पुन्हा एकदा आवाज दिला आणि बाबा म्हणून मग मला आवाज आल्यानंतर मी उसात लगेच पळत सुटलो. तर मी पाहत होतो बिबट्या होता. मग मी डायरेक्ट त्याच्यावरच जंप मारली, डायरेक्ट पाठीमागून. मग ज्यावेळेस मी त्याच्यावर जोरात धपका मारल्यानंतर तो सुटला आणि पुढं पळून गेला. मी तसंच त्या मुलाला घेतलं छातीला लावून आणि बाहेर आलो.
kopargaon तालुक्यातील येसगाव शिवारात मानवी धैर्य आणि जिव्हाळ्याचा एक थरारक प्रसंग रविवारी घडला. ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने चार वर्षीय चिमुकल्यावर हल्ला चढवल्यानंतर त्याचे आजोबा धावून गेले आणि बिबट्याशी झुंज देत आपल्या नातवाचे प्राण वाचवले. ही घटना आहे एकोणतीस जून रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास kopargaon तालुक्यातील येसगाव शिवारातील कोल्हे वस्तीजवळ सुराळकर वस्तीवर घडली. मिळालेल्या माहितीनुसार कुणाल अजय आहेर वय वर्ष चार हा चिमुकला सकाळी त्याची आई कामाला निघाली असता आईच्या मागे घराबाहेर पडला. त्याचवेळी ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक कुणालवर झडप घालत त्याला मानेवर चावा घेत ऊसाच्या शेतात उडून नेले. नातवाचा आवाज ऐकताच आजोबा मच्छिंद्र आहेर तत्काळ ऊसाच्या शेतात धावले. प्रसंगावधान राखत त्यांनी बिबट्यावर झडप मारली आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नातवाला त्याच्या तावडीतून सोडवले. ही घटना ऐकणाऱ्यांच्या अंगावर काटा आणणारी ठरली. जखमी अवस्थेत कुणालला तातडीने kopargaon शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यात आला आहे. जखमी कुणाल याची अनेकांनी भेट घेतली असून कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी देखील रुग्णालयात जात जखमी बालक व त्याच्या परिवाराची भेट घेतली. दरम्यान घटनास्थळी परिसरात पिंजरा लावण्यात आला असून बिबट्याचा शोध सुरू आहे. सध्या kopargaon तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर असून वन विभागाने याची दखल घेऊन तत्काळ पिंजरे लावण्याची आवश्यकता आहे. मात्र वन विभागाकडे सध्या पिंजऱ्याची संख्या कमी असल्याचं निदर्शनात येत असून शासनाने पिंजऱ्याची संख्या वाढवून द्यावी अशी मागणी आता समोर येत आहे. दरम्यान आजोबांच्या धाडसामुळे त्यांचे नातवाचे प्राण वाचले आहेत. या धाडसाची गावात सर्वत्र चर्चा असून आजोबाच्या पराक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माझे नाव मच्छिंद्र आनंद आयरे. मी इथं मजुरी काम करतो आणि सकाळी सुनबाई माझी अं, कामाला चाललेले असताना अं, जे नातू आहे माझावाला तो पाठीमागं चाललेला होता आणि पाठीमागं चाल असताना अचानकच बिबट्याने त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर माझ्या नावाने त्यांनी बाबा असा आवाज करून मला लगेच त्यांनी आवाज दिल्यानंतर मी तबदिशी घरातून बाहेर पडलो आणि येऊन पाहत होतो इथं रस्त्यावर तर तो दिसेना मला. म्हणून मला असं वाटलं का बाबा एखाद्या कुत्र्या वगैरेने काही धरलं का त्याला काहीतरी झालं बाबा या अंदाज करून मी लगेच ऊसाच्या त्यांनी मला पुन्हा एकदा आवाज दिला आणि बाबा म्हणून. मग मला आवाज आल्यानंतर मी ऊसात लगेच पळत सुटलो. तर मी पाहत होतो बिबट्या होता. मग मी डायरेक्ट त्याच्यावरच जंप मारली, डायरेक्ट पाठीमागून. मग ज्यावेळेस मी त्याच्यावर जोरात धपका मारल्यानंतर तो सुटला आणि पुढं पळून गेला. मी तसंच त्या मुलाला घेतलं छातीला लावून आणि बाहेर आलो. सुरुवातीला असं वाटलं की नेमकं काय करू बा, आणि नंतर विचार केला जीवाला काही होऊ माझ्यावाल्या, पण माझ्या नातवाला वाचवण्याचा मी सगळं प्रयत्न सगळंच विसरून गेलो. मी भान मला काहीच सुचत नव्हतं. डायरेक्ट मी जशी जंप मारली ना तसं जेवढी ताकद तेवढं त्याला जोरात तसा धपका आणला. त्याच टायमाला तो सुटला माझ्याकडून, पुढं पळून गेला. मी तसं नातवाला उचललं आणि बाहेर पळत सुटलो.
आज सकाळी या ठिकाणी अजय मच्छिंद्र आहेर याचा या दोन ते अडीच वर्षाचा मुलगा आहे. तो आई चार वर्षाचा मुलगा आहे. तर आई शेतात मजुरीला कामाला जाते, तर ती रोजच्या रुटीननुसार शेतात कामाला जात असताना मुलगा त्यांच्या पाठीमागं गेला. तर तो पाठीमागं जात असताना आईचं अंतर म्हणजे जास्त पडलं, तो त्याच्या मुलावर हल्ला झाला. तर या परिसरामध्ये म्हणजे एक साधारणतः खूप दिवसापासून बिबट्यांचा वावर आहे आणि अनेक ठिकाणी शेळ्यांवरती हल्ला आहे. पण वन विभागाला आम्ही ग्रामपंचायत येसगाव ग्रामपंचायत माध्यमातून आपण त्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे. पाठीमागं त्यांनी पिंजरा उपलब्ध केला होता आपल्याला. पण याच्यात एक वन विभागाला एक विनंती अशी का याच्यामध्ये लोकांमध्ये थोडीशी जनजागृती करणं पण आणि त्याच्यावर उपाययोजना, समजा आपल्याकडं पिंजरे उपलब्ध संख्या कमी, बिबट्यांचा वावर जास्त आहे, तर हे वन विभागाने कुठंतरी एक वरती ज्या ज्या गोष्टी कमतरता आहे ती मागणी केली पाहिजे. त्याच्यावरती थोडंसं जरा वन विभागाने लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आज ही घटना थोडक्यात टळली, पण याच्यात उद्या अजून जर दुर्घटना काही झालं तर याला पुरेपूर वन विभाग जबाबदार राहील. याच्यावर तात्काळ खूप उपाययोजना करणं गरजेचं आहे.
कुणाल अजय आहेर याला स- स- सकाळी सव्वा सव्वा अकरा सुमारास बिबटने अ, अचानक अ, हा हल्ला करून त्याला अ, जखमी केले. मुलाचे आजोबा आजोबा अ, मच्छिंद्र आहेर यांनी अ, धाडस दाखवून मुलाला अ, आमच्या बिब- बिबट्या बिबटच्या ब- ब- जबड्यामधून त्याला ब- सोडून त्याच्यावर झडप टाकून त्याला सोडवले. खरं तर ही त्याची खूप ध- ध- धाडसाचे धाडसाचे काम त्यांनी आज या ठिकाणी के- केलेले आहे. वन विभागाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही पिंजरा व आवश्यक उपाययोजना या ठिकाणी अ, क- करण्यात आलेल्या आहेत व वेळ वन विभागाचे सर्व स्टाफ व कर्मचारी यांची या ठिकाणी गस्त क- या ठिकाणी करणार आहे.
सर, सध्या आपण पाहिलं तर यसगाव आणि पंचक्रोशीमध्ये बिबट्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभाग काय दक्षता, काय काळजी घेत आहे?
अ, वन विभागामार्फत नागरिकांना आवश्यक बिब बिबटपासून अ, वाचवायच्या आवश्यक उपाययोजना, जे लोकांमध्ये जनजागृती करणं असेल किंवा किंवा इतर अ, आवश्यक उपाययोजना वन विभागामार्फत अ, केल्या जात आहे.
आपल्या कार्यालयाकडे सर किती पि- पिंजरे उपलब्ध आहे आणि अजून आवश्यकता आहे का त्याची गरजेनुसार?
असं. व वन विभागाकडे सध्या तीस पिंजरे अ, सध्या उपलब्ध आहेत व अजून अ, पंचवीस पिंजऱ्याची अशी आवश्यकता आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.